अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. सांगली महापालिकेतील उपायुक्त वैभव विजय साबळे, वय 31, राहणार फ्लॅट क्रमांक 403, ग्रीन एकर्स, धामणी रस्ता, मूळ राहणार सातारा, यांच्यावर लाच मागण्याचा गंभीर आरोप सिद्ध झाल्यानं लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं सोमवारी त्याला रंगेहात अटक केली. ही कारवाई होताच महापालिका वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. तक्रारदार यांच्या कंपनीमार्फत उभारण्यात येणाऱ्या 24 मजली इमारतीच्या बांधकामासाठी आवश्यक असलेल्या परवान्यासाठी साबळे यांनी 10 लाख रुपयांची लाच मागितली होती. या प्रकरणी 17 फेब्रुवारी रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभागात तक्रार दाखल झाली होती. 25 फेब्रुवारी रोजी पडताळणी करण्यात आली. साबळे यांनी स्वतःसाठी लाचेची मागणी केल्याचं निष्पन्न झालं. तडजोडीनंतर ही रक्कम 7 लाखांवर आली आणि त्यानंतर सोमवारी ही सापळा कारवाई करण्यात आली. साबळे याला सांगली महापालिकेच्या मुख्यालयातून ताब्यात घेण्यात आलं. सायंकाळी उशिरा त्याच्या राहत्या घरी झडती घेण्यात आली. यावेळी काही महत्त्वाच्या कागदपत्रांची तपासणी करण्यात आली. भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यानुसार विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे नूतन उपअधीक्षक अनिल कटके आणि तत्कालीन उपअधीक्षक उमेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. यामध्ये निरीक्षक विनायक भिलारे, किशोर खाडे, प्रतिम चौगुले, अजित पाटील, सलीम मकानदार, ऋषिकेश बडणीकर, पोपट पाटील, उमेश जाधव, रामहरी वाघमोडे, सीमा माने, धनंजय खाडे, सुदर्शन पाटील, अतुल मोरे, चंद्रकांत जाधव आणि वीणा जाधव आदींनी सहभाग घेतला. सांगली महापालिकेतील अधिकारी व पदाधिकाऱ्यांवर वारंवार भ्रष्टाचाराचे आरोप होत असतानाच ही कारवाई झाल्यामुळे नागरिकांच्या मध्ये तीव्र प्रतिक्रिया उमटल्या.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.